नवी मुंबईत बसची वाट पाहणं म्हणजे एक मोठी परीक्षाच आहे, नाही का? बस वेळेवर येईल की नाही, आली तरी त्यात चढायला जागा मिळेल की नाही, हा रोजचा संघर्ष फक्त एका व्यक्तीचा नाहीये, तर लाखो प्रवाशांचा आहे. पण बस नेहमी उशिरा का येते? यामागे फक्त ट्रॅफिक नाहीये, तर एक मोठं व्यवस्थापकीय संकट दडलंय. चला, यामागचं खरं कारण काय आहे ते जरा खोलात जाऊन बघूया.
हा आवाज फक्त सतीश शेणॉय यांचा नाहीये. खरं तर हा आवाज आहे त्या प्रत्येक नवी मुंबईकर प्रवाशाचा, जो रोज हा त्रास सहन करतो. हे वाक्य म्हणजे फक्त एक तक्रार नाहीये. हे सांगतंय की ही समस्या आता गैरसोयीच्या पलीकडे गेलीय आणि लोकांच्या आरोग्यावर आणि मानसिक शांततेवर परिणाम करतीये.
मग ही परिस्थिती इतकी का बिघडली? याचं उत्तर फक्त रस्त्यावरच्या ट्रॅफिकमध्ये नाहीये, तर त्यामागच्या संपूर्ण सिस्टममध्ये आहे. एक अशी सिस्टम जी रोजच कुठेतरी कोलमडतीये आणि लाखो लोकांचं आयुष्य विस्कळीत करतीये.
आता हा आकडा बघा, 2.5 लाख. ही काही लहान सहान संख्या नाहीये, एखाद्या शहराची पूर्ण लोकसंख्या आहे ही. एवढे लोक रोजच्या रोज NMMTच्या भरोशावर असतात. जरा विचार करा, ही यंत्रणा थोडी जरी डगमगली तर काय गोंधळ उडत असेल.
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहितीये? NMMTच्या ठरलेल्या बस फेऱ्यांपैकी तब्बल 20%पेक्षा जास्त फेऱ्या सरळ सरळ रद्द होतात. कारणं तर बरीच आहेत, ट्रॅफिक आहे, इतर तांत्रिक अडचणी आहेत, पण ह्या चार्टमध्ये एक गोष्ट बघा कशी ठळकपणे दिसतेय. बसचा बिघाड ही आता रोजचीच डोकेदुखी झालीय.
पण मग प्रश्न हा आहे की या बसेस इतक्या सारख्या का बिघडतायत? हे काही अचानक होत नाहीये. यामागे फक्त काही स्क्रू बोल्ट ढिले होण्याचं कारण नाहीये, तर देखभाल आणि व्यवस्थापनाचं एक मोठं संकट आहे.
ही स्लाईड तर सगळं काही सांगून जाते. एका बाजूला आहे की आदर्श परिस्थितीत काय व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आहे NMMTचं भीषण वास्तव. कंत्राटदाराला ब्लॅकलिस्ट केलंय, बसेसचे ब्रेक कधी निकामी होत आहेत, दिवे बंद आहेत. हे चित्र स्पष्ट सांगते की पाणी वरच्या पातळीवरच मुरतंय, म्हणजे समस्या थेट व्यवस्थापन आणि कंत्राटदारांमध्ये आहे.
आणि हे संकट फक्त मशीनपुरतं मर्यादित नाहीये, ते बस चालवणाऱ्या माणसांपर्यंत पोहोचले. विचार करा, ज्या कर्मचाऱ्यांचे पगार महिन्याच्या 15 तारखेपर्यंत लांबतात, ज्यांना साध्या सुविधाही मिळत नाहीत, त्यांच्याकडून चांगल्या सेवेची अपेक्षा तरी कशी ठेवणार? त्यांच्या खचलेल्या मनोधैर्याचा परिणाम थेट बसच्या सेवेवर होतो, जो आपण रोज अनुभवतो.
आता खरी गंमत तर पुढे आहे. ह्या सगळ्या खराब बसेसमुळे फक्त प्रवाशांना त्रास होतोय असं नाहीये, तर संपूर्ण शहरासाठी एक असं दुष्टचक्र तयार झालंय जे स्वतःच स्वतःला अधिक गंभीर बनवत आहे.
ओके, पुढचा मुद्दा समजून घ्यायच्या आधी एक छोटी पण महत्वाची गोष्ट समजून घेऊ. Last mile connectivity. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर रेल्वे स्टेशन किंवा बसस्टॉपवरून उतरल्यापासून घरापर्यंतचा प्रवास. आणि नवी मुंबईची खरी लढाई ना ती याच शेवटच्या टप्प्यात आहे.
आता हे दुष्टचक्र काम कसं करतं ते बघा, स्टेप बाय स्टेप. 1. बस वेळेवर येत नाही म्हणून लोक वैतागतात. 2. मग ते स्वतःची गाडी किंवा बाईक काढतात. 3. रस्त्यावर गाड्यांची गर्दी वाढते आणि सगळीकडे ट्रॅफिक जॅम होतो. आणि 4. याच ट्रॅफिकमध्ये त्या उरल्या सुरल्या बसच अडकून पडतात आणि त्या अजूनच उशिरा पोचतात. बघितलं, हे एक असं चक्र आहे जे थांबायचं नावच घेत नाहीये. आणि याच चक्रात आगीत तेल ओतण्याचं काम करते पार्किंगची समस्या. नवी मुंबईकडे पार्किंगचं काही धोरणच नाहीये. त्यामुळे काय होतं, कोट्यावधी रुपये खर्च करून रुंद केलेले रस्ते पार्किंग लॉट बनलेत. अनेकदा तर बस स्टॉपवरच गाड्या पार्क केलेल्या असतात. मग बस थांबणार कुठे आणि प्रवासी चढणार उतरणार कसे? आता थांबा, ही गोष्ट फक्त बस किंवा पार्किंगपुरती नाहीये. नवी मुंबईची ही वाहतूक कोंडी म्हणजे एका मोठ्या आजाराचं फक्त एक लक्षण आहे. या समस्येची खरी मुळं शहराच्या इतर रखडलेल्या मोठ्या प्रकल्पांमध्ये आहेत. इथे एका चुकीमुळे दुसरी 10 संकटं उभी राहिली आहेत. हे बघा, ही आहे नवी मुंबई मेट्रोच्या अपयशाची कहाणी. 2011मध्ये पायाभरणी झाली, 2014मध्ये सुरू व्हायला हवी होती. आज बघा, एक दशक उलटून गेले, दोन दोन कंत्राटदार बदलले, खर्च 55% वाढला, पण प्रवाशांच्या हाती काय आलं? काहीच नाही. फक्त विचार करा, जर ही मेट्रो वेळेत सुरू झाली असती तर आज रस्त्यावरचा किती ताण कमी झाला असता. आणि हे आम्ही नाही म्हणत, खुद्द सिडकोच्या एका मोठ्या अधिकाऱ्याचं हे विधान आहे. ते स्वतःच कबूल करतायत की आर्थिक नियोजन न करताच प्रकल्प सुरू केले गेले. याच्यापेक्षा मोठा पुरावा काय हवा? तर मग या सगळ्याला जबाबदार कोण? आणि उत्तर धक्कादायक आहे, कोणीच नाही. इथे जबाबदारी नावाचा प्रकारच नाहीये. ज्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकलंय त्यांनाच परत काम मिळतंय. कामाला उशीर झाला, काही हरकत नाही, दंड वगैरे काही नाही. आणि कॅगचा रिपोर्ट तर सांगतोय की टेंडर प्रक्रियेतच घोटाळे आहेत. हे अपयशाचं एक असं मॉडेल आहे जिथे कुणालाच काही फरक पडत नाही.
ठीक आहे, समस्या खूप मोठी आहे, पण मग यातून बाहेर पडण्याचा काहीच मार्ग नाही का? तर असं नाहीये, मार्ग आहे. परिस्थिती अवघड आहे, पण अशक्य नाही. तज्ज्ञांनी यावर अगदी ठोस उपाय सुचवले आहेत.
आणि हे उपाय या स्लाइडवर स्पष्ट दिसतायत. खूप काही रॉकेट सायन्स नाहीये. लांब बस मार्गांचे छोटे तुकडे करा, बसेससाठी स्वतंत्र लेन बनवा, संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशासाठी एकच तिकीट ठेवा आणि एकमेकांची संसाधने वापरा. हे उपाय फक्त कागदावर चांगले दिसत नाहीत, तर ते प्रत्यक्षात आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शेवटी हाच एक मूलभूत प्रश्न उरतो. जे शहर मुळात मुंबईची गर्दी कमी करण्यासाठी वसवण्यात आलं, ते आज स्वतःच वाहतुकीच्या जाळ्यात इतकं वाईट अडकलंय. नवी मुंबई या सगळ्या व्यवस्थापकीय संकटांवर मात करून आपलं मूळ ध्येय खरंच पूर्ण करू शकेल का, यावर विचार करण्याची वेळ आता नक्कीच आली आहे.